मित्रो नमस्कार. आज 19 ऑक्टोबर 2025. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजेच जीवसृष्टीचं रक्षण. या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण विषयक सामाजिक संदेशासह नित्यनियमाच्या दैनंदिन सायकल राईड सुरू असतात मित्र हो. आणि आज विशेष म्हणजे सकाळची राईड बरोबर 6 वाजता सुरू झाली. पलूस, कुंडल, ताकारी, बोरगाव, त्यानंतर इस्लामपूर आणि इस्लामपूरहून पुढे आष्टा, भिलवडी आणि पाचवा मैल, त्यानंतर नेहरूनगर आणि परत तुरची कारखाना, बांबवडे. आणि सध्या मी ज्या ठिकाणी आता सध्या आहे त्या सुंदर अशा फुलासह जे अतिशय मनाला एक आल्हाददायक आणि एक मन प्रसन्न करणारी गोष्ट आपल्याला याच्या माध्यमातून मिळत असते. दिवाळी उत्सव सुरू आहे. दिवाळी म्हणजे आनंदाचा उत्सव आणि त्यालाच जोडून आपण पर्यावरणपूरक अशी दिवाळी साजरी करूया, फटाके विरहित दिवाळी साजरी करूया आणि प्रदूषणाला आळा घालूया, अशा प्रकारचा एक संदेश या दिवाळीमध्ये आम्ही लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस, त्याचबरोबर Shivaie Prabodhan वाचनालय पलूस आणि त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लब आणि सर्व तमाम सायकल प्रेमींच्या वतीनं या दिवाळीच्या निमित्तानं मित्रांनो देत आहोत. आणि त्याचाच एक भाग आत्ता सध्या मी ज्या ठिकाणी आहे ते Santoshi nursery and pot shop, एक अतिशय नावाजलेला आणि त्याचबरोबर एक अतिशय चांगल्या पद्धतीचं सेवा देणारी आणि त्याचबरोबर सर्वांना नेहमीच आपल्या पर्यावरणाच्या संरक्षण आणि संवर्धनामध्ये हातभार ज्याचा असतो तो किरण अब्दर, एक अतिशय गुणी आणि त्याचबरोबर एक अभ्यासू असा या क्षेत्रातला म्हणजे पर्यावरणाच्या म्हणजे नर्सरीच्या क्षेत्रातला एक आदर्शवत व्यक्तिमत्व आहे. आणि योगायोगानं आज राईड करत असताना मी या ठिकाणी आलेलो आहे. आज 100+ किलोमीटरची सायकल राईड मित्र होते आहे. आरोग्यम धन संपदा त्याचाच एक भाग आणि ते ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला चांगल्या आणि सुव्यवस्थित आणि उत्तम रीतीनं जर आपल्याला जोपासायच्या असतील तर पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन ही काळाची गरज आहे मित्र हो. आणि म्हणून आज या संतोषी नर्सरी या ठिकाणी ज्या पद्धतीची जी जी हवे ती रोपं सगळी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि अतिशय योग्य दरामध्ये या ठिकाणी सर्व रोपं आपल्याला उपलब्ध होतात. ज्यांना कोणाला गरज आहे, हवी असतील त्यांनी जरूर या ठिकाणी यावे. सातारा रोड, जुना सातारा रोड, आंधळी फाट्याच्या पूर्वेला आणि लक्ष्मी मंदिरेकडे जात असताना मध्येच हे ठिकाण आहे. जर कोणाला हवे असतील तर जरूर या ठिकाणी येऊन आपल्याला हवी ती रोपं, कोणत्याही प्रकारची रोपं तो उपलब्ध करून देतोय आणि योग्य दरामध्ये उपलब्ध करून देतोय. पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनाच्या मध्ये त्याचाही एक चांगला सहभाग असतो. त्याच्या या नर्सरीला खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि त्याचबरोबर दिवाळीचा जो महोत्सव सुरू आहे, पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करूया, फटाके विरहित दिवाळी साजरी करूया, प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करूया आणि आनंद घेऊया, आनंद देऊया. आपणही मित्र सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. मी HimmatraoMalame Sir, Palus. धन्यवाद, नमस्कार. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. झाडे लावा, झाडे जगवा, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. धन्यवाद, नमस्कार.